नमस्कार सर्वांना, कसे आहात आपण सगळे? आज मी बनवलेली आहे पापलेट फिश थाळी, जी की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी लवकरात लवकर फिश थाळीचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून टाकणार आहे. मी म्हटल्याप्रमाणे आज फायनली आपण फिश थाळीचा व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर बघूया आपण की कशी आपली फिश थाळी तयार झालेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आहे माझ्या Food Life and Happiness या चॅनलमध्ये. एकही मिनिट वाया घालवायचा नाही. सुरुवात करूया फिश थाळीला. त्यासाठी मी इथं पापलेट घेतलेत एक वाटा. मोठे मोठे पापलेट भेटले होते, छान भेटले होते फ्रेश अगदी, आणि मस्त असे धुवून घेतले, डोकी बाजूला करून घेतली त्यांची. अर्धा लिंबू घेतलेला आहे, हे आपलं पहिलं मॅरिनेशन आहे. तर लिंबू पिळून घेतला याच्यावरती आणि सगळ्या फिशना व्यवस्थित असा कोट करून घेतला. या पद्धतीनं आपल्याला सगळ्या फिशना लिंबू असा व्यवस्थित लागला जाईल याची काळजी घ्यायची आणि थोडा वेळ आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे जे लाल तिखट आहे किंवा आमच्या इकडे याला चटणी असं म्हटलं जातं किंवा कांदा लसूण मसालाही असं म्हटलं जातं. तुम्ही या ठिकाणी तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही मालवणी मसालाही टाकू शकता. आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, 3 चमचे मी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता या लाल तिखट आणि मिठाचं कोटिंग आपल्याला ह्या फिशना व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकताय मी आता हे लाल तिखट आणि मीठ अगदी व्यवस्थित याला कोट करून घेते. तर या ठिकाणी आपण हाताने लाल तिखट आणि मीठ फिशना लावून घेतोय, पण हाताला चणचण्या येण्याची शक्यता आहे किंवा हात चणचणण्याची शक्यता आहे. पण ही प्रोसेस आपल्याला हातानेच करावी लागेल, कारण आपण ही चमच्याने करू शकत नाही, कारण आपल्याला याच्या चिरांमध्ये वगैरे आपल्याला हे व्यवस्थित कोटिंग करून द्यायचं आहे. तर आता आपण याला झाकून ठेवूया आणि छानपैकी मॅरिनेट होऊन देऊया. तोपर्यंत याच्या तिसऱ्या कोटिंगसाठी आपण किंवा तिसऱ्या मॅरिनेशनच्या मसाल्यासाठी आपण तयारी करूया. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे आलं, त्यानंतर लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये छान अशी वाटून याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे आपलं तिसरं मॅरिनेशन असणार आहे. तर याची पेस्ट करून घेऊया. थोड्या वेळानंतर आपण याच्यामध्ये हे जे आलं लसूण आणि कोथिंबीरचं जी पेस्ट आहे हे टाकून आपल्याला यालाही छान असं याच्यावरती कोट करून घ्यायचं आहे. तर आता पुन्हा एकदा आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे. फिशना व्यवस्थित मसाला लागला जाईल या पद्धतीने आपल्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मसाले लागल्यानंतर कमीत कमी तास ते 1.5 तास आपण याला व्यवस्थित मॅरिनेट व्हायला ठेवून देणार आहोत. तर याचं मॅरिनेशन होत आहे तोपर्यंत आपण रस्सा बनवून घेणार आहोत. मच्छीचा रस्सा बनवणार आहोत किंवा मच्छीचं सार बनवणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण सुकटही बनवणार आहोत. तर याला मसाला मी आतपर्यंत व्यवस्थित लावून घेतलेला आहे, बघू शकता इथे तुम्ही.
तर या पद्धतीने तुम्ही मस्त असं व्यवस्थित कोटिंग करून घ्या. आता आपण याला मॅरिनेट व्हायला ठेवून देऊया. एका पॅनमध्ये आपण आता 4 चमचे तीळ घेतलेले आहेत, दालचिनी घेतलेले आहे, लवंग घेतलेले आहे. याला चांगलं आपण भाजून घेणार आहोत. थोडंसं भाजल्यानंतर आपण जिरे टाकणार आहोत. त्यालाही व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर खोबरं टाकून याला भाजून घ्यायचं आहे आणि याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये आता आपण कांदा टाकलेला आहे उभा चिरलेला, यालाही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी 1 इंच आलं टाकलेलं आहे, थोडंसं लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, थोडं तेल टाकून आपण याला चांगलं फ्राय करून घेणार आहोत. हा मसाला आपण मच्छीचं सार बनवण्यासाठी किंवा मच्छीचा रस्सा बनवण्यासाठी आपण वापरणार आहोत. यामध्ये मी 1 टोमॅटो टाकलेला आहे चिरून आणि आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकतोय आणि हा मस्त असं फ्राय करून घेतोय. बघा किती सुंदर कलर दिसतोय याचा. आता हे कांदा टोमॅटो हे सगळे जिन्नस व्यवस्थित भाजल्यानंतर आपण याला उतरून घेऊन याचं वाटण करून घेऊया. एक पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती गरम करत, त्यात तेल टाकलेलं आहे आणि जे वाटण बनवून घेतलेलं होतं मसाल्याचं ते वाटण मी या तेलामध्ये टाकते. आपल्याला हे वाटण चांगलं भाजून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं वाटण मी शिल्लक ठेवलेलं आहे आणि आता राहिलेलं सगळं वाटण मी टाकून याच्यामध्ये छान असं फ्राय करून घेते. आपल्याला हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मसाला चांगला भाजला की आता आपल्याला याच्यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. त्यासाठी मी इथं धनियापूड टाकलेले आहे, त्यानंतर मी इथं गरम मसाला टाकलेला आहे. यांनाही व्यवस्थित आपण छानपैकी फ्राय करून घेऊया. सुके मसाले फ्राय झाल्यानंतर आपण आता याच्यामध्ये तिखट टाकणार आहोत. तर या ठिकाणी आपण मसाले व्यवस्थित फ्राय करून घेऊया आणि याच्यामध्ये तिखट टाकतोय आपण. 3 चमचे टाकलेले आहेत. कांदा लसूण मसाला आहे हा, तर तुम्ही या ठिकाणी मालवणी मसाला पण यूज करू शकताय. तर थोडंसं पाणी ओतलं आहे मी याच्यामध्ये आणि याला थोडंसं ग्रेव्ही तयार केलेली आहे, जेणेकरून मसाला खाली लागणार नाही आणि मसाला पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित भाजता येईल. तर या पद्धतीनं आपण बघू शकतोय की मसाल्याला तेल सुटलेलं आहे. या ठिकाणी आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेणार आहोत. तर बघू शकताय खूप छान रंग आलेला आहे, अगदी लालसर असा मस्त असा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये भिजवून ठेवला होता कोकम 2 ते 3 पाकळ्या, तो मी आता याच्यामध्ये टाकून घेते. मच्छीच्या रस्स्यामध्ये कोकम हा कंपल्सरी असतोच, तर कोकम टाकलेला आहे मी. आता आपण याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण ह्या मच्छी टाकायची आहे त्याच्यामध्ये. तर या ठिकाणी रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता मी याच्यामध्ये हे जे पापलेटची डोकी काढून ठेवली होती ती मी याच्यामध्ये टाकते. तर मी पापलेटच्या डोक्यांचा रस्सा बनवते.
तर या ठिकाणी मस्त असा आपला मच्छी रस्सा तयार झालेला आहे. छान अशी याला उकळी येऊन द्यायची आहे. वरून छानपैकी कोथिंबीर पसरून घ्यायची आहे आणि आपलं मच्छी रस्सा तयार झालेला आहे. आपण याला उकळत ठेवून देऊया. आता एका तव्यामध्ये आपल्याला ही जी सुकट आहे ती चांगली भाजून घ्यायची आहे. मी लोखंडी तवा घेतलेला आहे इथे आणि सुकट भाजून घेते आहे मी. सुकट छानपैकी भाजल्यानंतर अशी गोल्डन रंगाची झाल्यानंतर काढून घेऊन स्वच्छ धुवायची आहे. एका पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे थोडंसं जास्त आणि एक उभा आडवा चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर थोडंसं वाटण मी जे ठेवलं होतं ते वाटण मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, कांदा लसूण खोबऱ्याचं. याच्यामध्ये पण 2 पाकळ्या कोकम मी टाकून घेते आहे आणि ही धुवून घेतलेली जी सुकट आहे ती मी आता याच्यामध्ये टाकते आहे. आता आपल्याला सुकट चांगली याच्यामध्ये परतवून घ्यायची पुन्हा एकदा आणि आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर या ठिकाणी मी लाल तिखट टाकलेलं आहे. ही चटणी नाही आहे तर पूर्णपणे लाल तिखट आहे आणि हे मसाल्याचं पाणी आहे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये होतं ते मी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि याच्यातलं पाणी पूर्णपणे आटवून आपल्याला सुकी अशी सुकट बनवून घ्यायची आहे. तर मी कोथिंबीर पण याच्यामध्ये टाकलेली आहे. थोड्याच वेळात यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि आपली सुकट तयार झालेली आहे. या ठिकाणी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे 2 ते 3 चमचे आणि अर्धी वाटी इथं मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. आता याच्यामध्ये लाल तिखट टाकणार आहे 1 चमचा आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. हे आपल्याला आपण जो मासा मॅरिनेट करत ठेवलेला आहे त्याच्या कोटिंगसाठी आपण वापरतो. इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 7 ते 8 पानं घेतलेले आहेत कढीपत्त्याचे. आता लसणाच्या पाकळ्या फक्त आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत, हलक्याशा ठेचून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आपला पापलेट मस्त असा मॅरिनेट झालेला आहे. एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये भरपूर असं तेल ओतून घेतलं आहे मी. फिश मोठा असल्यामुळे तेल जरा जास्त घेतलेलं आहे आणि हे जे रव्याचं व तांदळाचं जे मिश्रण आहे ते आपण असं हे माशाला व्यवस्थित वरून कोट करून घेणार आहोत. या ठिकाणी बघू शकताय या पद्धतीने आपल्याला हे वरून कोट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही रव्याचा वापर नाही केला तरी चालेल. आता मी इथं 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत, फक्त ठेचला आहे हलकासा आणि 2 ते 3 पानं मी कढीपत्त्याची टाकलेली आहेत आणि आता याच्यावरती मी ह्या मासा असा मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. तर बघू शकताय खूप छान फ्राय होतो मासा या पद्धतीने. लसूण आणि कढीपत्त्याची एक वेगळी टेस्ट लागते. तर या ठिकाणी आपला फिश आता बऱ्यापैकी फ्राय होत आलेला आहे. आपण आता याला असा पलटवून घेऊया. तर बघू शकताय की छान गोल्डन असा फ्राय व्हायला लागला आहे आपला फिश.
तर याच पद्धतीने आपल्याला सगळे फिश फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे जे लसूण आणि कढीपत्ता आहे हा करपला जातो, तर आपल्याला तो काढून घ्यायचा आहे बाजूला आणि दोन्ही बाजूने आपल्याला फिशला अगदी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण बघतोय की आपला फिश मस्त असा फ्राय झालेला आहे, खूप छान रंग आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. तर या पद्धतीने आपण याचं तेल सगळं काढून घेणार आहोत आणि एका प्लेटमध्ये याला काढून घेणार आहोत. याच पद्धतीने आपल्याला सगळे फिश फ्राय करायचे आहेत. तर या पद्धतीने आपली फिश थाळी तयार झालेली आहे. या ठिकाणी मी भाकरी, फिश आणि रस्सा, सुकट आणि सोलकढी, कांदा, लिंबू याच्यासोबत सर्व केलेले आहे. तर बघू शकताय की खूप छान फिश थाळी झाली होती. मासा तर अप्रतिम झाला होता, चवीला सर्वांना खूप आवडला. तुम्हाला पण जर माझी ही फिश थाळी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि ही फिश थाळी कशी वाटली. तुमचा अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Bye bye, take care.